आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
श्री क्षेत्र सप्तशृंगी गडावरती वन विभागाच्या हद्दीत झालेल्या अतिक्रमण विरोधात कळवणच्या वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांनी अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबवली असून अतिक्रमित जागेत लोखंडी अँगल उभे करण्यात आले आहे. सप्तशृंगी गडावरील जवळपास अठ्ठ्याण्णव टक्के क्षेत्र तीनशे चौऱ्याहत्तर हेक्टर वन विभागाच्या कक्षेत येत असून अवघी नऊ हेक्टर जागा ही सप्तशृंगी गड ग्रामपंचायती अंतर्गत येते. यात सप्तशृंगी गड गाव वसलेले असून गावाची लोकसंख्या साडेतीन हजाराच्या वर आहे. गडावर वन विभागाच्या हद्दीत मोठ्या प्रमाणात अतिक्रमण होत असल्याने गडावर वाहतुकीस अडथळा निर्माण होत होता. त्याचबरोबर भाविकांना शिवीगाळी व मारहाण होण्याबरोबरच यात्रोत्सव काळात भाविकांना पायी चालणेही मुश्किल होत होते. सप्तशृंगी गडावरती मालेगाव येथील सहाय्यक जिल्हाधिकारी देवदत्त केकान, कळवणचे उपविभागीय अधिकारी अखनुरी नरेश यांच्या अध्यक्षतेखाली एकोणीस मार्चला आपत्ती व्यवस्थापनाविषयी प्रशासनाच्या सर्व विभाग प्रमुख तसेच सप्तशृंगी गड व नांदुरी ग्रामपंचायत, सप्तशृंगी निवासिनी देवी ट्रस्ट, व्यापारी प्रतिनिधी यांच्यासह घेतलेल्या आढावा बैठकीत ग्रामपंचायत व वन विभागाच्या हद्दीतील अतिक्रमणाचा मुद्दा उपस्थित करण्यात आला होता. यावेळी वन विभागातर्फे पंधरा दिवसात अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबवणार असल्याचे वन परिक्षेत्र अधिकारी दीपावली गायकवाड यांनी सांगितले होते. त्यानुसार त्यांनी रोपवेच्या प्रवेशद्वारालगतच असलेले अतिक्रमण उपवनरक्षक नाशिक उमेश वावरे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच सहाय्यक वनरक्षक संतोष सोनवणे, पूर्व भाग नाशिक यांच्या उपस्थितीत कळवणच्या वनपरिक्षेत्र अधिकारी श्रीमती दीपावली गायकवाड यांनी देवळा, दिंडोरी, कळवणचा स्टाफ बोलावून मोहीम राबवली. काढलेल्या अतिक्रमित जागेत जेसीबीच्या सहाय्याने चारी पाडून त्या चारीत आठ फुटाचे लोखंडी अँगल काढून जाळी मारण्यात येणार आहे. तसेच मोकळ्या जागेत वृक्षारोपण करण्यात येणार आहे. या मोहिमेत वनपाल धनराज बागुल, शशिकांत वाघ, योगीराज निकम, वनरक्षक नाना राठोड, गोविंद वाघ, श्रीमती सुवर्णा भोये, श्रीमती सुनीता कोल्हे, कडकसिंग पाल, वनसेवक अमृत पवार आदींनी सहभाग घेतला. अतिक्रमण निर्मूलन मोहिमेस ग्रामपंचायत सप्तशृंगी गड, श्री सप्तशृंगी निवासिनी ट्रस्ट, रोपवे, ग्रामस्थ व व्यावसायिक यांनी सहकार्य केले व अभोणा पोलिसांचे विशेष व मोलाचे सहकार्य यावेळीच पाहण्यास मिळाले. बागलाण वृत्तांतसाठी सुरेश सुरासे.